नमस्कार मित्रांनो, जय गजानन माऊली, शुभ सकाळ. मी सुनीता, तुमच्या विदर्भ क्रिएटर चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावाकडची मरीमाता पूजा, एक पारंपरिक आणि खास पूजा जी आपल्या गावात खूप महत्त्वाची आहे. आम्ही पूजेची थाली तयार केलेली आहे. मरीमाता आणि आसरा माता या देवीच्या ओटीचे सामान आरतीमध्ये काढलेलं आहे. 21 दिवे आणि कणकीचे लिंबू आणि एनी फणी तयार केलेली आहे. सर्व पूजनाचं साहित्य काढलेलं आहे. पंचामृत, 3 विडे, कुंकू, हळद, अक्षत, कापूर, जे जे तिच्या ओटीला साहित्य लागते ते सर्व आम्ही काढलेलं आहे सोबत घेण्यासाठी. आणि 3 नारळ पूजनासाठी घेतलेले आहेत. मरीमाता पूजा म्हणजे घरात किंवा गावामध्ये संपन्नता, सुख, शांती आणि आरोग्य यासाठी केली जाणारी पूजा. गावकऱ्यांचा विश्वास आहे की ही पूजा केल्याने नुसतेच संकट टळत नाही, तर सामाजिक एकता आणि नातेबंधही मजबूत होतात. हे मंदिर आहे मरीमातेचं. यामध्ये सर्व गावकऱ्यांची पूजा चालू आहे. गर्दी खूप प्रमाणात होती. गावाकडे सर्व लोक एकत्र येऊन भक्तिभावाने पूजन करतात. हे ओटा आहे आमच्या गावच्या गोमाते मंदिराचा. आणि त्यानंतर हे आहे आसरा माते मंदिर. आसरा माता किंवा सीता माता दोन्ही याला म्हटले जाते. त्या मंदिरामध्ये आम्ही पूजनासाठी गेलेलो आहोत. तिथं पण देवीची ओटी आणि 7 दिवे देवीचे ठेवून आपण तिथं पूजन केलेलं आहे. ही पूजा फक्त धार्मिक नाही, तर गावाकडच्या संस्कृतीचा हिस्सा आहे. गावाकडच्या महिला एकत्र येऊन ही पूजा पूर्ण करतात. हे आमच्या गावाकडचं मारुती मंदिर, हे नुकतंच आता नवीन बांधलेलं आहे. अशा प्रकारे खूप सुंदर आहे आणि मारुती मंदिरात लेडीज जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही लहान मुलांच्या हातूनच हे पूजन मारुतीचं केलेलं आहे. आमच्या गावच्या राजाची मूर्ती म्हणजे गणपती बाप्पा. आमच्या इथं मरीमाता पूजेला पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे विदर्भ स्पेशल रोडगा आणि वांग्याची भाजी. ते अशा रोडगा हा जाळ्या पिठापासून बनलेला असतो आणि तो कशा प्रकारे तयार होत आहे ते तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे आम्ही तयार केलेले आहेत आणि रोडगे हे गवऱ्यांच्या राखेवर भाजले जातात आणि खूप खायला पण खूप छान लागतात. त्यानंतर आम्ही भाजीचं साहित्य काढून घेतलेलं आहे, वांग्याची भाजी. त्यामध्ये आम्ही सर्व तयार साहित्य टाकून वांग्याची भाजी हे पण तयार केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणखी काही खास विदर्भातील परंपरा.